नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ज्या मैत्रिणींना paiping करता येत नाही आणि paiping करत असताना कुठे जाड कुठे बारीक होते, तर त्यांच्यासाठी मी एक सोपी ट्रिक सांगते. तर गळापट्टी लावण्याची अगदी सोपी अशी पद्धत आहे. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊज मी शिलाई करून घेतलेला आहे. तर इथं बघू शकतात मी आयपट्टी हुकपट्टी दोघंही जोडून घेतले, शोल्डर जोडून घेतले आणि दोघंही पार्ट रेडी करून घेतले. त्याच्यानंतर मग ह्या तिरकस धाग्यात अशा पद्धतीने बघू शकतात खेचल्यावर अशा खेचल्या जातात. अशा पद्धतीने मी तिरकस धाग्यात ज्या पद्धतीने आपण पाइपिंगसाठी paiping पट्टी कटिंग करत असतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला ह्या गळापट्टी लावण्यासाठी ही पट्टी कट करायची आहे तिरकस धाग्यात. तर 1.25 इंचाची घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी ह्या कट करून घेतल्या. नंतर मग त्या आपल्याला इथं अशा जोडून घ्यायच्या आहेत आणि जोडून झाल्यानंतर तुम्ही पुढे बघू शकतात अगदी सोपी अशी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा.
नंतर मग अशा पद्धतीने सर्व जॉईंट करून घेतल्या आणि एक्स्ट्राचा जो काही भाग आहे तो कट केला. सेम याच पद्धतीने तिघही पट्ट्या मी जोडून घेतल्या. तर जर आपण पाइपिंगसाठी 1.5 इंचाची किंवा 1.25 इंचाची पट्टी घेतो, परंतु गळापट्टी लावण्यासाठी 1.25 इंचाची घेतली तरी देखील चालेल. मग अशा पद्धतीने फोल्ड केली, बघू शकतात 1 इंचाची पट्टी आहे, जॉईंट केली आणि जी काही बंद बाजू आहे तिच्यावरती मी एका साईडला अगदी कडेने अशी शिलाई मारून घेत आहे. ज्या पद्धतीने आपण पाइपिंगसाठी शिलाई करतो सेम त्याच पद्धतीने फोल्ड करून आणि जी काही बंद बाजू आहे तिच्या कडेने अगदी कडेने अशा पद्धतीने पूर्ण पट्टीला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग ती आपल्याला चेक करून घ्यायची, जिथे कुठे थोडाफार एक्स्ट्रा भाग मागे पुढे झालेला असेल तो सरळ रेषेत कट करायचा, एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि पूर्ण पट्टी मी या सेम याच पद्धतीने चेक करून एक्स्ट्राचा जो काही भाग आहे तो कट केला. त्याच्यानंतर मग ब्लाऊज घेतला आणि ब्लाऊजच्या गळ्यापासून आपल्याला जोडायची आहे. तर पुढच्या बाजूला अर्धा ते पाऊण इंच इतकी एक्स्ट्रा सोडायची आहे, तर ती सोडायची आहे. सोडून झाल्यानंतर आपल्याला डायरेक्ट गळ्याच्या कोण्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. तर जो काही गोल आकार आहे त्याच्या पुढे अर्धा इंच मी पुढे एक्स्ट्रा सोडली आणि त्याच्यानंतर मग आता ही अर्धा इंचाची पट्टी आहे तर पाव इंच इतकं शिलाई मार्जिन सोडत अगदी एकसारखं शिलाई मार्जिन पकडत आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर ब्लाऊज किंवा मग जी काही गळापट्टी आहे तर अजिबात खेचायची नाही, दोघंही कपडे आपल्याला अगदी हलक्या हाताने पकडायचे आहेत. तर बघू शकता जी काही गळापट्टी आहे अगदी हलक्या हाताने पकडत मी थोडं थोडं पकडत आणि पूर्ण गळ्याला आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
पायपिंगची जी काही पट्टी आहे तिचं शिलाई मार्जिन पाव इंच इतकं सोडायचं आहे आणि फोल्ड करण्यासाठी पाव इंच इतका कपडा उरेल हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं हलक्या हाताने पकडत मी पूर्ण गळ्याला पायपिंगची पट्टी आहे ती जोडून घेतली. त्याच्यानंतर मग शेवटी एक्स्ट्राचा भाग कट केला आणि लॉक केलं. त्याच्यानंतर पूर्ण गळापट्टी मी पूर्ण चेक करून घेतली, दोघंही बाजूंना कपडा हा परफेक्ट आहे किंवा नाही, तर कुठे कमी जास्त आहे का हे सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. तर कधी कधी असं सुद्धा होतं, खालच्या बाजूला कपडा हा बाजूला सरकतो, त्याच्यामुळे मग आपल्याला पूर्ण चेक करून घ्यायचं. चेक करून झाल्यानंतर मग पूर्ण गळ्याला छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. जेवढी आपण गळापट्टी जोडून घेतली तेवढ्या भागाला छोटे छोटे मी पूर्ण कट मारून घेतले. त्याच्यानंतर मग ही पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे. तर बघू शकतात मी कशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेली आहे. तर ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. जो काही एक्स्ट्राचा भाग आहे तो आतमध्ये पॅक करायचा आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला तिच्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. परंतु शिलाई मारण्याआधी आपल्याला कटोरीचा जो काही कोना आहे त्याच्यापासून आपल्याला अशा पद्धतीने करत जायचं आहे, कारण गोल आकार आहे आणि त्याच्यामुळे मग तिथून आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करत जायचं आणि मग आपल्याला जी काही गळापट्टी आहे तिच्यावरती आपल्याला इथं शिलाई करून घ्यायची आहे. तर इथंसुद्धा आपल्याला इंची टेपच्या एक लाईन इतकं अंतर सोडून आणि एक सारखं शिलाई मार्जिन पकडत आपल्याला इथं शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करत असताना आपलं पूर्ण लक्ष हे दाबकडे असू द्यायचं आहे. ब्लाऊजला छान फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला एकसारखी शिलाई येऊ द्यायची आहे. तर ज्या कोणी माझ्या मैत्रिणी नवीन शिकणाऱ्या असतील त्यांना आता नवीन paiping येत नाही किंवा मग paiping करत असताना कुठे जाड बारीक होत असते त्यांच्यासाठी ही गळापट्टी लावण्याची खूप सोपी अशी पद्धत आहे आणि खूप कमी वेळेत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी अशी पद्धत आहे. ज्या पद्धतीने आपण पायपिंगच्या पट्ट्या कट करत असतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला या गळापट्टी जोडण्यासाठी या पट्ट्या कट करायच्या आहेत. परंतु गळापट्टी जोडण्यासाठी आपल्याला एक इंचाची पट्टी घेतली तरी देखील चालेल, परंतु पायपिंगसाठी आपल्याला 1.25 ते 1.5 इंचाची पट्टी घ्यावी लागते. गोलाकार चुकू नये म्हणून हळुवारपणे बरोबर मी गळापट्टी जोडून घेतली, एक्स्ट्राचा भाग आतमध्ये फोल्ड केला आणि त्याच्यानंतर शेवटी लॉक केलं. तर फायनली पूर्ण गळ्याला गळापट्टी लावून झाली आणि मग मी तुम्हाला इथं दाखवते की खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे आणि खूप छान अशा पद्धतीने गळापट्टी लावून झाली. पूर्ण ब्लाऊजला सेम ह्याच पद्धतीने लावून घेतली. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि ही ट्रिक तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट करून नक्की कळवा.